Hello, good morning friends, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन यूट्यूब चॅनेलवर, ज्याचं नाव आहे at the rate Deepali Randive. So friend, आता झालेले आहेत पहाटेच्या सहा आणि मी तसं तर रोजचं साडेतीन वाजता पहाटे उठते आणि माझ्या मिस्टरांचा डबा करून देते तयार, म्हणजे पाच वाजेपर्यंत ते त्यांच्या कामाला निघून जातात. आणि त्यानंतर मग मी थोडासा आराम करते एक तास, म्हणजे पाच ते सहा एक तासभर मी आराम करते. आणि त्यानंतर मग आता सहा वाजता उठून म्हणजे मुलांच्या टिफिनची तयारी करायला चालू करते. कारण माझी मुलगी आता कॉलेजला जाते आणि तिचं कॉलेज आहे आठ वाजता, तर ती घरातून साडेसात वाजता निघते. तर त्याआधी मला तिचा नाश्त्याची तयारी करावी लागेल आणि त्यासाठी मग मी उठले आणि उठल्या उठल्या पहिलं मी चेहरा फेस वॉश करते, कारण चेहरा थंड पाण्याने असं धुतला ना तर सगळं म्हणजे आळस निघून जातो आणि फ्रेश फ्रेश वाटतं थंड पाण्याने तोंड धुतल्यामुळं. आणि त्यातून हे बाल्कनीचा दरवाजा उघडला की म्हणजे थंडगार हवा येते आणि ती थंडगार हवा प्लस कोकिळेची कुहू कुहू आणि सकाळी सकाळी शाळेत निघालेल्या लहान मुलांची किलबिलाहट आणि गार्डनमध्ये म्हणजे मॉर्निंग वॉकसाठी आलेल्या लेडीज जेंट्स यांचा आवाज, म्हणजे हे सगळं म एक मनामध्ये पॉझिटिव्हिटी निर्माण करणारं वातावरण असतं सकाळी सकाळीचं. आणि मी आणि माझा मुलगा वैभव आम्ही दोघंजणं पण मॉर्निंग वॉकला जात असतो, पण आता सध्या पावसाळा चालू झाल्यापासून मी बंद केलं आहे खाली जाणं. आणि ते आता मी तोंड स्वच्छ सुकल्याच्या नंतर मग थोडीशी क्रीम लावून घेते, कारण क्रीम लावलं तर थोडंसं म्हणजे चेहरा ड्रायनेस वगैरे होत नाही तसं. आणि माझा मुलगा वैभव याची शाळा दररोजची अकराची असते, फक्त शनिवारी त्याची शाळा सातची असते, बाकी इतर टायमाला त्याची शाळा अकराची असते. त्यामुळं तो निवांत उठतो, आठ वाजेपर्यंत उठतो. आणि फक्त मुलीचं कॉलेज लवकर असतं, त्यामुळं म्हणजे ती लवकर उठते. आणि आता ती सध्या आंघोळीला गेलेली आहे, तोपर्यंत मग मी हा जो पसारा पडलेला आहे तो उचलणार आहे सगळा आणि हे बेड वगैरे व्यवस्थित असं सेट करणार आहे, कारण माझा वैभव बाहेर सोफ्यावरती झोप झोपतो रोज. आणि आता सकाळी उठल्यावरती त्याला मग इथं बेडवरती झोपायला सांगते, कारण बाहेरचा पसारा पण आवरून घ्यायचा आहे मला. त्यानंतर हे जे पावसाळ्यामध्ये कपडे सुकवायचं ते एक टेन्शन असतं, तर ते कपडे अजून मी रशी बांधलेली नाही, त्यामुळं मग मी हे कपडे कधी चेअरवर टेबलवरती असे थोडेफार कुठं स्टँडवरती वगैरे टाकून सुकवते, म्हणजे जे नाही सुकले ते कपडे. तर आता ते सगळे कपडे सुकलेले आहेत आणि मी व्यवस्थित अशा घड्या करून घेते सगळ्या कपड्यांच्या.
आणि कपडे सुकायला घालण्यासाठी मी इथं बेडरूममध्ये रशी बांधणार होते, पण ॲक्च्युली इथं हे हे जे भिंत आहे यामध्ये खिळा वगैरे काही लागत नाही आणि त्यासाठी ड्रिल मशीनचीच गरज लागणार आहे. त्यामुळं मग ते राहून गेलं काम. आणि त्या दिवशी आम्ही स्टँड बघायला गेलो होतो, कपडे सुकवण्याचा स्टँड, तर तिथं अठराशे रुपये सांगितले ते स्टँडचे. त्यामुळं मग मी यांना सांगितलं की असू द्या ते अठराशे रुपयाचं ते स्टँड घेण्यापेक्षा आपली ड्रिल मशीन आणूनच रशी लावलेली बरी, कारण स्टँड जरी आणलं तरी ते शेवटी घरामध्ये अडचण होणारच त्याची, ते इकडं ठेव तिकडं ठेव याची अडचण होणार. त्यामुळं मग ते स्टँड घ्यायला नको बोलले. आणि इथं आता मी लगेच चहा बनवणार आहे आणि अशा थंड वातावरणामध्ये आणि फ्रेश वातावरणामध्ये चहा पी पिला मी आणि थोडेसे बिस्किट वगैरे खाल्ले. आणि हे पहा, इथं मुलं शाळेत वगैरे जातात आणि माणसे कामाला वगैरे जातात आणि हवा बघा कशी सुटलेली आहे. आणि सकाळ सकाळचं हे वातावरण किती छान वाटतं, हिरवंगार सगळीकडं. आणि असं वातावरण आम्हाला मुंबईमध्ये कधी दिसलंच नाही, कारण मुंबईमध्ये किती गर्दी असते हे तर तुम्हाला माहितीच असेल. सगळं म्हणजे साधं ऊनसुद्धा आम्हाला दिसत नव्हतं, एवढी गर्दी असायची तिथं. पण इथं आल्यापासून हे निसर्ग, इथलं वातावरण फ्रेश आणि खूप म्हणजे छान वाट वाटतं इथं. आणि तसेच इथलं वातावरण एकदम स्वच्छ आणि निर्मळ असल्यामुळे, म्हणजे इथं काही एम I D C वगैरे इथं जवळ नाही, त्यामुळे इथलं वातावरण स्वच्छ असल्यामुळे आरोग्य खूप छान राहतं. म्हणजे कधी आजारी वगैरे पडत नाही कोणी. म्हणजे जास्तीच काय असेल तर आजारी पडणार नाही, तर असं छोट्या छोट्या गोष्टीवरून आजारी पडत नाही कोणी. आणि साधी छ सर्दी वगैरे झाली तर ती एखादी गोळी जर खाल्ली तर लगेच नीट होते. म्हणजे असं एकदम छान वातावरण आहे इथलं. पण तिकडं मुंबईमध्ये जेव्हा आम्ही होतो तेव्हा म्हणजे महिन्यातून एकदा तरी कमीत कमी तीन चार जणं तर आजारी पडतच होतो आम्ही. आणि एक म्हणजे रेशन जसं भरतो तसं आम्हाला ते डॉक्टरांची फीस भरावी लागायची, कारण तिथलं वातावरण दूषित असायचं. जवळच एम I D C होती आणि गुदमरल्यासारखं, म्हणजे तिथं हवासुद्धा लागत नव्हती व्यवस्थित, त्यामुळं म्हणजे तिथं आजारी पडत होतो सगळेजणं. पण इथं आल्यापासून म्हणजे आरोग्य एकदम छान आहे सगळ्यांचं, कधी आम्ही आजारी वगैरे पडत नाही इथं आल्यापासून. आणि हे आता सगळं मी इथलं वाकळ चादर वगैरे सगळे मुलांसाठी जे होतं हातरलेलं पांघरलेलं सगळं व्यवस्थित घड्या करून मध्ये नेऊन ठेवलं. आणि हे जे त्यांची पुस्तके वगैरे, म्हणजे मुले रात्री अभ्यास करत करत झोपी जातात आणि तिथल्या तिथंच ते वह्या पुस्तकं वगैरे ठेवतात, त्यामुळं मग आता ते उचलून घेतलेत मी व्यवस्थित. आणि हे जे अंथरून पांघरून ठेवायचा हा जो पलंगाचा स्पेस आहे हा सगळ्यात आवडतो मला जास्ती. ह्या पलंगामध्ये हे एक पॉझिटिव्ह हे आहे की इथं म्हणजे काय अंथरून पांघरून ठेवण्यासाठी उचला उचली करायची गरज नाही कुठलीही. ते झाकण उघडलं आणि त्यामध्ये ठेवलं की झालं, सोपं एकदम काम. आणि माझी मुलगी अनुष्का ही तिची तयारी करून आणि नाश्ता वगैरे करून गेली शाळेमध्ये. तिचे केस वगैरे विंचरून दिले मी आणि बाकीची तयारी सगळी ती स्वतःच करते. आणि ती गेली कॉलेजमध्ये. पण तिचं एक ही आहे की ती कॅमेऱ्यासमोर येण्यासाठी लाजते, त्यामुळं तिचा व्हिडिओ वगैरे केलेला तिला आवडत नाही. बाकी मुलगा काय नाही, मुलगा बिंदास आहे, तो कॅमेऱ्यासमोर ये येऊ शकतो, पण मुलगी येऊ शकत नाही. आणि तिचे वडील पण ते पण येत नाहीत कॅमेऱ्यासमोर, त्यामुळं मी त्यांचा काही व्हिडिओ वगैरे करत नाही. आणि ते आता मी सगळ्या घराला असं कानाकोपऱ्यातून व्यवस्थित झाडून घेतलेलं आहे. कारण आज मी लादी हाताने पुसणार नाही, तर आज मी वेट मोपनी लादी पुसणार आहे. आणि वेट मोपनी लादी पुसायचं असेल तर मग सगळं म्हणजे केस वगैरे किंवा छोटे छोटे म्हणजे कचरा वगैरे असेल तर तो मग तो मोपला चिटकतो आणि त्यामुळं म्हणजे व्यवस्थित वाटत नाही, स्वच्छ वाटत नाही. त्यामुळं मग एकदम कानाकोपऱ्यातून व्यवस्थित असं झाडू मारून घेतलेलं आहे मी आता. आणि जशी जशी वाऱ्याची झुळूक येते तसं तसं हे बाल्कनीत असलेलं माझ्या मोगऱ्याचा जो रूप आहे त्याचा म्हणजे सुगंध एकदम दरवळतो इथं बसल्यावरती, एकदम छान सुगंध येतो त्या मोगऱ्याचा. आणि ही जी किचनची बाल्कनी आहे इथे मी म्हणजे वॉटर वॉश हप्त्यातून एकदाच करते आणि रोज असं झाडू व्यवस्थित मारून इथं पण पुसून घेते मी इथली लादी. कारण इथं म्हणजे फुलदाण्या वगैरे आहेत भरपूर, त्यामुळं म्हणजे इथं वॉटर वॉश रोज रोज करणं हे जमत नाही अडचण असल्यामुळे. आणि हे जे वॉलवरती जे मी स्टिकर लावलेलं आहे भगवान गौतम बुद्धांचं, हे खूप शेजाऱ्यांना आवडलेलं आहे आमच्या, त्यामुळे खूप जण विचारतात की हे कुठून घेतलं, कसं घेतलं. पण हे मी ऑनलाईन स्टिकर मागवलेलं आहे आणि याला जवळजवळ एक वर्ष दीड वर्ष झालं असेल हे स्टिकर मागवून, त्यामुळे याची किंमत काही मला एवढं आठवत नाही. आणि आता इथे बाहेरचा जो टेबल आहे तो त्यावरती सगळं म्हणजे जे काही सामान होतं, गुड नाईटची बॉटल वगैरे सगळं मी व्यवस्थित ड्रॉवरमध्ये ठेवून दिलेलं आहे. आणि इथे आता कपडे सगळे निर्म्यात भिजू घातलेले आहेत आणि लादी पुसण्यासाठी मी फिनाईल टाकून ही ट्रॉली घेतलेली आहे. आणि हे मोपनी लादी पुसायला म्हणजे खूप सोपं जातं, खूप छान वाटतं, म्हणजे काही अवघड जात नाही. आणि बसून लादी पुसायचं म्हणलं तर मग एवढं मोठं घर असं बसून पुसायचं म्हणल्यावर खूप अवघडल्यासारखं होतं. त्यामुळं मग मी हप्त्यातून एकदा म्हणजे लादी बसून पुसते आणि बाकी मग मोपणीच पुसते. आणि तुम्हाला मी रेशनच्या व्हिडिओमध्ये जे फ्लोअर क्लीनर दाखवलं होतं ते म्हणजे छान आहे, म्हणजे वास वगैरे सुगंध छान येतो त्याचा. आणि या अगोदर मी ते हिरवंवालं फिनाईल असायचं ते सनी, ते फिनाईलच वापरत होते मी कधी पण, पण आता हे फर्स्ट टाईमच मी हे वेगळं काहीतरी आणलं प्रोडक्ट आणि तसं आहे बरं, काही म्हणजे एवढं काही वाईट नाही, म्हणजे माशा वगैरे येत नाहीत थोड्या वेळासाठी. त्यानंतर मग जास्ती वेळ झाल्याच्यानंतर तर थोड्याफार माशा येतातच, कारण आमच्या आजूबाजूला गवत आहे आणि ते गवत असल्यामुळे ते किडे माशा अशा म्हणजे पावसाळ्यामध्ये ह्या गोष्टींचा त्रास होतो इथे.
म्हणजे दिवसभर काही अशा म्हणजे मच्छर वगैरे काही येत नाही, पण संध्याकाळ झाली तर मग लगेच मच्छर यायला चालू होतं. म्हणजे पाच वाजल्या की मच्छर यायला चालू होतं. मग ते गुड नाईट वगैरे लावणं हे गरजेचंच असतं. आणि खिडक्या वगैरे लावून आम्ही बसतो, कारण खिडकी उघडली तर मग ते गवतावरचे किडे वगैरे ते येत असतात, बल्बावरचे किडे वगैरे ते येतात घरामध्ये. त्यामुळं मग आम्ही खिडक्या वगैरे बंदच ठेवतो संध्याकाळच्या टायमाला. आणि आता इथे सकाळचे आठ वाजलेले आहेत आणि माझा मुलगा वैभव हा उठला आहे झोपेतून, तर तो आता ब्रशसाठी बाहेर येतोय. आणि वैभवला रोज आठला उठायची सवय आहे, त्यामुळे त्याला काही जास्ती उठवावं लागत नाही, तो स्वतः मनाने उठतो आठ वाजता. पण शनिवारी मात्र त्याला उठवायला खूप अवघड जातं. सहा वाजता उठायचं म्हणल्यावर तो उठत नाही लवकर. हॅलो फ्रेंड्स, आणि आता माझी मॉर्निंगची सगळी कामं झालेली आहेत. म्हणजे डेली बेसिकचे जे कामं असतात ती सगळी कामं झालेली आहेत. आणि <clears throat> आता मी कामं झाल्याच्या नंतर म्हणजे क्लिनिंगची कामं मी अगोदर करून घेते आणि त्यानंतर मी आंघोळ वगैरे करून घेतली. आणि आता मी माझ्या मम्मीची साडी घातलेली आहे आज, तर सांगा कशी वाटते ती. आणि फ्रेंड्स, आता माझी सगळी कामं झालेली तर आहेत, पण हे कपडे धुवून ठेवलेत, तेवढे सुकायला घालायचे बाकी आहेत, तेवढे मी पटकन सुकायला घालून घेते, कारण पावसाचा काही भरोसा नाही, कधी पण पाऊस येऊ शकतो. थोडं थोडं आभाळ भरलेलं आहे, थोडंसं ऊन पण पडलेलं आहे, पण काही सांगता येत नाही पावसाचं, त्यामुळे मग कपडे लवकर सुकवायला घातलेले बरे. आणि आज मम्मीची साडी घातल्यावरती खूप छान वाटतंय की म्हणजे ते म्हणतात ना की आईचे म्हणजे प्रत्येक वस्तू आईच्या खूप चांगल्याच असतात, त्यामध्ये तिचं प्रेम, तिची माया लपलेली असते. आणि ऑलरेडी माझ्या मम्मीचं नाव पण मायाच आहे आणि त्यामुळे मला आज खूप छान वाटतं ही साडी घालून. आणि हे अशा मऊ आणि सुती एकदम छान साड्या वाटतात, त्यामुळे मी कधीही गावाला पण गेले तर माझ्या सासूबाईंच्या साड्या असतात त्या पण मी घालते, कारण ह्या अशा साड्या घातल्यावरती एकदम कम्फर्टेबल वाटतं काम करायला वगैरे. आणि फ्रेंड्स, तुम्हाला एक विशेषतः सांगावंसं वाटतं की माझ्या ज्या सासूबाई आहेत त्या म्हणजे जेव्हा माझं लग्न जमलं होतं तेव्हा मी त्यांना पाहिलं पहिल्यांदा, तेव्हा मला वाटलं की खूप कडक असतील आणि खूप म्हणजे दिसायला कडक दिसत आहेत, म्हणजे खूप डेंजर असतील ह्या, असं म्हणजे मला भीती वाटली होती. पण नंतर जेव्हा मी त्यांच्यासोबत राहिले तेव्हा मला कळालं की त्यांचा स्वभाव अतिशय प्रेमळ आणि निर्मळ आहे. त्यांना म्हणजे खोटं बोललेलं किंवा चुकीच्या गोष्टी हे त्यांना आवडत नाहीत अजिबात. ते म्हणतात ना, काही काही सासांचं कसं असतं की आपला मुलगा चुकीचा असो किंवा बरोबर असो, पण आपला मुलगाच बरोबर आहे असं ते दाखवत असतात. पण तसं माझ्या सासूचं काही नाही. माझ्या सासू म्हणजे आपल्या मुलाचं जर काही चुकलं असेल तर त्या त्यांच्या मुलांना पण ओरडतात, म्हणजे माझ्या मिस्टरांना ओरडतात की माझ्या सुनाचं काही चुकलेलं नाही, तुझं चुकलंय असं म्हणून त्या ओरडतात.
आणि आजकालच्या अशा बैमान दुनियेमध्ये असं इमानदारीचं व्यक्तिमत्व माझ्या सासूचं आहे आणि ते पाहून मला खूप आश्चर्य वाटलं की म्हणजे खरंच किती चांगलं नशीब आहे माझं की मला सासू अशा स्वभावाची मिळाली की एकदम इमानदारी, एकदम म्हणजे सच्च्या मनाची सासू मला मिळालेली आहे. आणि फ्रेंड्स, माझा स्वभाव असा काही बोलका वगैरे नाही आहे, त्यामुळं मला माझ्या भावना ज्या आहेत त्या व्यवस्थित असं व्यक्त करता येत नाहीत कोणासमोरही. पण जर माझ्या सासूबाई आणि माझी मम्मी जर हा व्हिडिओ बघत असतील तर माझ्या भावना मात्र त्यांच्यापर्यंत नक्कीच पोहोचतील. सो फ्रेंड्स, आता व्हिडिओ जरा जास्तीच मोठा झालेला आहे, त्यामुळे इथेच मी थांबवते. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब मात्र नक्कीच करा. तर भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त राहा.